हाय नमस्कार. तर आज पडलंय ऊन कडकडीत, नुसतं नुसतं धडधडीतच. तर ही त्या दिवशी आईनं मिरच्या दिला, हे अशा वळते ते. तर इथं आलं का मरणाचा ठसका लागतोय बघा मिरच्यांचा. हो काय, तर मला सांगा नक्की किती किलो असलेल्या मिरच्या ही. तर असली काळी मिरची आहे हो काही, काळी बी आहे आणि असली लाल बी आहे. तर काय एवढ्या इथे मिरच्या ही. तर आपण बनवणार आहे याचं तिखट. पण या पावसामुळं काय होत होतं, तिखटच बनवायला मिळतच नव्हतं. म्हणजे मिरच्या का वाळा टाकायच्या आणि ते, तर आपण एकाचं कधीच खात नाही, सगळं आपण घरीच करतोय, त्याच्यामुळं काय नाही. तर म्हणलं जावं इकडं आपलं शांत वातावरणाला झाडाखाली हिरीपाशी, म्हणून इकडं आली बघा. तर ती गेले ते आज भाळवणीला. तुम्ही म्हणता आता कशाला, तर ती गेले ते कावीला आणायला दवाखान्यात पंढरपूरला. तसंच भाळवणीवरनं जाऊन डायरेक्ट टेंभुर्णीतनं गाडी आज गेले ते दुपारी एक वाजता पॅसेंजर असते ना. दमा जरा बसायला जागा करते बघ. तर काही असं हिरीत पाणी गच्च भरली आता हे पावसामुळं. अगं दिसते का गवा ती मरणाचं इच काट्याचं भ्या वाटतंय बघा. तर आता इथं बसते मी, कोणी नाही भटीवर, भ्या वाटतंय, घरात बी एकट्याला बसायचं भ्या वाटतंय बघा. त्यामुळे मी आपल्या इथं एकदा निवांत बसली आहे. सीझनमध्ये काय सगळेच माणसं असते, त्याच्यामुळं काय हेच नाही भ्या म्हणा, पण चार महिने असतं की तेवढंच. तर मी आज अशी इनी घातली, कायच कर म्हणा, म्हणलं टाइमपास आपला काहीतरी करावं घालावं. तर मी एक स्टोरी चालू केली, मग तुम्हाला पटतंय का आवडतंय का तर नक्की बघा. मी एक थोडासा उगाच त्यातला चुटका सांगते तुम्हाला. आपल्याला भांडणाचं बी नको आणि कशाचंच नको, आहे का नाही. तर एक मी त्याला तुम्हाला एक चुटका सांगते की माझ्या आईबापाच्या गरिबीतले कसं होतं बा. आमच्या आईवडील आधी हे करायचे, खोते धरा घ्यायचे. खोत्या म्हणजे ज्वारी येते काढायला आम्ही बारकं बारकं असताना. आणि मी आणि आम्ही दोघंच बहीण भावंड असायचो. असंच रानात वनात टाकायचं कुठं बी, आम्हाला पहाटच उठून पहाटच उठवून न्यायचे आम्हाला, टाकायचे तिकडं. तसं एक दिवशी असंच ती काय थांबा, नाहीतर म्हणता लय अडकते या.
होते घ्यायचं आधी पहिलं पहाटे तीनला जायचं ना, आम्हाला बी न्यायचं बहीण भावंडाला. मग तिकडं ज्वारी बिवारी काढायचं, तिथनं येऊन मग सात वाजेपर्यंत घरी यायचं. दिवस उगवला का सात वाजता घरी आलं का आमचं वडील बांधीलच कामाला असायचं एकजण. तर ती जसं त्यांचं तरुणपण बी गेलं त्या मालकाच्यात आणि म्हातारपण बी गेलं बघा. आता निम्मं वय झालं, म्हातारपणच म्हणायचं आता, तसं त्यांच्यात बांधीलच. परत सांगायला बी नको वाटतंय, कारण का काळीज असं धड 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 करतंय बा. आपल्या जवळचा माणूस तर गेलं का नाही लय लय कसं तर होतं. ते आमच्या आई तेव्हापासून जे उपजारे नाही ते नाहीच बघा. मग जायचं असंच आमचा सुखाचा संसार आई वडिलाचा असायचा. जसं मला कळतंय तसं बरं का, चौथीपासून मी सांगते तुम्हाला, माझ्या चौथीपासून. मग एक दिवशी काय झालं, मी चौथी नाही, मला मी शाळेत बी जात नसेल असं मला वाटतंय. तर असंच रातपाळी होते, बांधील म्हणल्यावर लोकांच्यात कामाला जायचं म्हणल्यावर मग आमच्यात कॅनल आहे की नाही मोठा, मग त्या कॅनलचं पाणी असं धरते ते माणसं. मग ते गेलं रातच्या तिकडंच रातपाळीनं गेलं. मग एक छप्पर होतं, त्या छप्परात मी, माझा भाऊ, मोठा भाऊ आणि आई, आम्ही तिघंजण झोपलो होतो. झोपल्यावर मी बारकी असल्यामुळं आमच्या आईनं मला उचलून नेलं की बाहेर. झोपलं न ते पहिल्या चिमण्या बिमण्या नसते त्या का, ते चिमण्या होत्या. आणि ती कुणाचा पाय लागला का नेमका मुदाम केलं माणसाने का कसं नशिबात कसं होतं काय माहिती. तर ते छप्पर होतं, ते छप्पर दरवाजाकडूनच पेटलं बा. आणि दरवाजाकडून पेटलं. मग आता आमच्या आईला बी वाटलं ते कळतं आहे बाहेर आला असेल, मी बारकी आहे, मलाच घेऊन आली पुढं. ते चौथीला होता, मी बारकीच होते. असं आमच्या आईला वाटलं की ते बाहेरच आलाय काय की, म्हणून मलाच आणलं बघा त्याने. आणि ते राहिलं आतमध्येच. का कारण का आपल्या जवळच असलं का नाही लई हे होतंय कसं तरी. आणि परत इकडं हुडक तिकडं हुडक, हुडकलं हुडकलं पण कुठं गावलं नाही. परत लगेच आम्हाला तिथनं कारखाना जवळ आहे, अग्निशामकला फोन केला, इजवलं घर, घर बीर इजवलं न काय नाही बघा. त्याचा असा पुरावाला एक फोटो सुद्धा त्याचा आमच्या भावाचा राहिला नाही, एक फोटो सुद्धा.
कपड्याला हाळ लागली नाही, कशाला हाळ लागली, नुसतं ते तेवढं छापरण ती जळलं बघा. आणि काय कपडे असतील ते बी जळले असतील. पण आमच्या भाऊ नुसता त्या एक बाज होती, त्या बाजाच्या खाली हे झाला, धुरानं गुपटून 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 घाबरून वा ते गेला. म्हणजे त्याला कुठंच पोळलं बी नव्हतं आणि त्याला भाजलं काहीच झालंच नव्हतं त्याला. मग परत आमच्या आईला वर्षभर येड लागलं की माझं पोरगं माझं पोरगं म्हणून. परत माझं हाल व्हायला लागलं. परत कशी तर त्यातनं सावरले सावरली त्यातनं, मग झाली नीट परत. नीट तर कशाचे, तेव्हापासून जे आमची आहे बघा आता मला आता ही चालूला तेहतीस चालू वर्ष आहे माझं आता, आता सध्याला च तेहतीस आहे. तर तिथनं मग तेहतीस तीस एक वर्ष म्हणायचं घडीभर, तीस वर्ष झालं आमच्या आई अजून ताळावरच नाही. त्याला नेलं प त्याला बाहेर आ- काय अग्निशामक ते आणली, बाहेर काढलं, परत त्याला धन द्यायला गेलं. पण त्याने माझ्याशिवाय घास शिवला नव्हता, कारण का त्याचा माझ्यावर लय जीव असायचा, लय म्हणजे लय. ते मला असा काटा सुद्धा मोडू देत नव्हता, इतकाच भाऊ बार मा माझा मोठा भाऊ इतका जीव लावायचा. तर आता त्या बारक्याला काय कळावं की घास शिवावा नाही शिवावा, चौथीला पोरगं म्हणल्यावर. आणि अजून बी आमच्या आईवडिलाच्या डोळ्यात पाणी येतं, कारण का आज सोमवार होता, अकलूजचा सोमवारचा बाजार असतो या, सोमवार होता आणि एक बनेल आणला होता आणि खाली तसले बारकी पॅन्ट आणले होते. तर त्यांनी बघा फक्त बाजारावरून आल्यावर एकदाच तेवढा बनेल घातलेला, त्या बनेलवर त्याचा जीव गेला बघा. तर बघा माझे मला असं सांगू वाटतंय तुम्हाला की माझ्या आईबापाचं कसं हाल झालेलं, कसं नाही तर कसं आम्ही त्यातनं आलोय, तेवढंच मा सांगायचं. पटलं तर ह्या व्हिडिओमध्ये मला सांगा की सांग म्हणून, तर मी नक्कीच सांगेन तुम्हाला. तर चला आता बाय.